नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती दोन हजार पंचवीस ची जर मित्रांनो तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी मित्रांनो, लक्षात ठेवा. तर रेल्वे भरतीमध्ये मित्रांनो बघा, जे तुमचे प्रमुख विषय बघा, गणित असेल तुमचा, बुद्धिमत्ता असेल बघा तुमचा, विज्ञान असेल, जीके जी असेल बघा, करंट अफेअर बघा, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मित्रांनो इग्नाइट अकॅडमीने एक मेगा Test Series तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो अनाऊन्स केलेली आहे. कारण की रेल्वे भरतीमध्ये मित्रांनो जर तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर तुमचा त्यामध्ये त्या रिझल्ट येण्यासाठी तुमचा प्रॉपर वेने मित्रांनो सराव होणं ही खूप महत्वाची गोष्ट असते. म्हणून इग्नाइट अकॅडमीने मित्रांनो जवळपास तुम्हाला टॉपिक वाईज आणि फुल लेंथ अशा दोन्ही प्रकारच्या बाय लँग्वेज टेस्टची मित्रांनो अनाउन्समेंट या ठिकाणी आपण केले. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो दोन हजार प्लस टेस्ट आपण या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. या टेस्ट सिरीजचं खास वैशिष्ट्य असे मित्रांनो की याच्यामध्ये आपण ह्या टेस्ट या दोन्ही भाषेमध्ये दिल्यात बघा. रेल्वेचे एक्झाम मित्रांनो तुमच्या या मराठी भाषेमध्ये होत असतात. ओके, आतापासून मागे तुमच्या एक्झाम हिंदी आणि इंग्लिशमध्ये होत्या, म्हणून महाराष्ट्रातले विद्यार्थी तुलनेने कमी प्रमाणामध्ये तयारी करायची. मात्र या वर्षापासून आपल्या सगळ्या एक्झाम मराठी भाषेमध्ये होत असल्या कारणाने आपली Test Series सुद्धा आपण मराठीमध्ये अवेलेबल करून दिलेली. ओके, आणि जर का तुम्हाला इंग्लिश लँग्वेज कम्फर्ट असेल तर तुम्ही इंग्लिश लँग्वेज मध्ये सुद्धा टेस्ट देऊ शकता, फक्त तुम्हाला लँग्वेज त्या ठिकाणी चूज करावी लागणार आहे. आता महत्वाची गोष्ट बघा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक शंका असते की सर आम्ही तर इग्नाइट अकॅडमीची बॅच घेतलेली आहे, तर आम्हाला ही Test Series स्वतंत्ररित्या परचेस करावी लागेल का? तर अजिबात नाही मित्रांनो. जर तुम्ही इग्नाइट अकॅडमीची रेल्वेची बॅच घेतलेली असेल तर तुम्हाला या रेल्वेच्या सगळ्या टेस्ट मित्रांनो दोन हजार प्लस टेस्ट तुम्हाला मोफत आपापल्या बॅच मध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत मित्रांनो. याच्यामध्ये तुमच्या दोन हजार पैकी मित्रांनो खूप साऱ्या टेस्ट त्याच्यामध्ये अपलोड झाल्या. तुम्ही टॉपिक वाईज जसा जसा तुमचा अभ्यासक्रम पाहून झाला असेल तसं तसं तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये लँग्वेज तुम्हाला मी सांगितलं मराठी आणि इंग्लिश लँग्वेज मध्ये तुमच्या टेस्ट आहेत मित्रांनो. ओके, प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिले मित्रांनो. म्हणजेच काय, एखाद्या प्रश्नाबद्दल बघा तुम्हाला काही डाऊट असेल, हा कसा सोडवला पाहिजे काय, त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ओके, यस. तर दुसरी गोष्ट, अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश बघा, म्हणजे प्रश्न कोणतेही कुठून कसे नाही घेतले, की जे प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये एक्सपेक्टेड आहेत बघा, विचारले जाऊ शकतात, त्याच प्रश्नांचा समावेश मित्रांनो आपण जास्तीत जास्त या टेस्ट मध्ये केलेला आहे. ओके, आणि दुसरी गोष्ट बघा, संपूर्ण अभ्यासक्रम समाविष्ट असलेल्या सुद्धा टेस्ट आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलाय. म्हणजे फुल लेंथ जो तुमचा आरआरबी ग्रुप डी चा पेपर असतो त्या दृष्टिकोनातून आपण मित्रांनो बघा ह्या सगळ्या टेस्ट डिझाईन केलेल्या आहेत. ओके, याच्यामध्ये पूर्ण अभ्यासक्रमाचा विचार करून आपण या टेस्ट बनवलेले. ओके, पॉवरफुल आणि जबरदस्त मित्रांनो या टेस्ट आहेत, तुम्हाला शंभर टक्के फायदा या टेस्ट सिरीजचा येणाऱ्या एक्झाम मध्ये होणार आहे. आणि डिटेल स्कोअर अनालिसिस रिपोर्ट तुम्हाला याच्यामध्ये बघता येतो. म्हणजेच काय मित्रांनो, एखादी टेस्ट दिल्यानंतर ओके, सपोज तुम्ही रिझनिंगची टेस्ट दिली तर त्या टेस्ट मधलं तुम्हाला अनालिसिस करता येतं, कोणता क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केलेला आहे, कोणता केलेला नाही, कोणते अटेम्प्ट केलेले चुकले, कोणते बरोबर आले. ओके, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो अनालिसिस करताना या टेस्ट मध्ये मित्रांनो बघता येत असं. ओके, यस, तर अशा प्रकारे मित्रांनो ही Test Series तुम्हाला रेल्वेच्या एक्झाम साठी मित्रांनो आपण डिझाईन केले. महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थी मित्रांनी या टेस्ट सिरीजचा जास्तीत जास्त मित्रांनो फायदा घेतला पाहिजे. आता तुमच्या मनामध्ये एक शंका आली असेल की सर ही Test Series तुमची जी आहे बघा सातशे नव्याण्णव रुपये ची आहे, पण तीनशे नव्याण्णव रुपये आपण याच्यामध्ये सुरुवातीला पन्नास टक्के ऑफर ही सुरू ठेवलेली आहे बघा. जर तुम्हाला घ्यायची असेल बघा बॅचच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना तर तुम्ही ही तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो प्लस जीएसटी मध्ये तुम्ही ही टेस्ट परचेस करू शकता. ओके, आता ही टेस्ट परचेस करताना ओके जे नवीन विद्यार्थी आहेत बघा त्यांना स्वतंत्ररित्या मित्रांनो ही टेस्ट परचेस करावी लागेल. बॅचच्या मुलांना टेस्ट वेगळी विकत घेण्याची आवश्यकता नाहीये. ओके, परंतु ही टेस्ट बघा बॅचची विद्यार्थी असो किंवा बाहेरची विद्यार्थी असो बघा त्यांनी नेमकी जॉईन कशी करायची त्या संदर्भातली माहिती मित्रांनो आपण पुन्हा पाहून घेऊ. याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट बघा, तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ऍप आपल्या मोबाईलमध्ये मित्रांनो डाउनलोड करावं लागणार आहे. बघा जर तुम्ही गुगल प्ले स्टोअरला गेला तर इग्नाइट अकॅडमी सर्च करायचं, अशा रेड कलरच्या लोगोमध्ये तुम्हाला असा पेन्सिल असा लोगो तुम्हाला असेल, हे ऍप तुम्हाला डाउनलोड करायचंय मित्रांनो. ओके, आपल्या मोबाईलमध्ये आणि इन्स्टॉल करायचंय. याच्यावरती ओपन वरती जर का तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या समोर बघा असे दोन प्रकारचे टॅब येतील, एक रजिस्टर आणि दुसरा लॉग इन नावाचा. रजिस्टर म्हणजे काय, जे पहिल्यांदाच इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती एनरोल होत आहेत बघा त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. बघा जे ऑलरेडी इग्नाइटचं ऍप तुमच्या मोबाईलमध्ये तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार नाही, तुम्हाला फक्त लॉग इन करावं लागणार आहे. आणि रजिस्ट्रेशन करणं म्हणजे खूप काही किचकट प्रोसेस नाही. याच्यामध्ये तुमचं बेसिक म्हणजे काय, मोबाईल नंबर तुम्ही टाका, ओटीपी तुम्हाला व्हेरीफाय करावं लागेल, तुमचं रजिस्ट्रेशन मित्रांनो त्या ठिकाणी होऊन जाईल. मात्र आता ही टेस्ट जॉईन करताना महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये बघा, इग्नाइट अकॅडमीच्या बघा भरपूर साऱ्या एक्झामची तयारी करून घेत असते. सुरुवात अगोदर तुम्हाला मित्रांनो S S C railway exam ही कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. बघा ही Test Series जॉईन करता तुम्हाला इग्नाइट अकॅडमी बघितली सिलेक्ट कॅटेगरीमध्ये S S C railway exam ही कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर बघा तुमच्या समोर मित्रांनो अशा प्रकारचा टॅब ओपन होऊन जाईल. बघा इथं तुम्ही Test Series नावाचा बघा ऑप्शन तुम्हाला Test Series याच्यावर तुम्हाला टिक करायचंय. या Test Series टॅबवरती जर मित्रांनो तुम्ही टिक केलं तर तुमच्या समोर बघा इथे ह्या सेकंड नंबरला बघा रेल्वे भरती मेगा Test Series असा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल मित्रांनो. इथे तुम्हाला काय करायचं मग बाय नाऊ वरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो क्लिक करायचंय. काय बाय नाऊ वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर मित्रांनो बघा अशा प्रकारचा एक टॅब ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला डिलिव्हरी ऍड्रेस तुमचा प्रोव्हाइड करावा लागतो. ही गुगलची पॉलिसी असल्या कारणाने आपल्याला ही इन्फॉर्मेशन फिल करणं आवश्यक आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुमचं काय बघा नाव आहे, तुमचा मोबाईल नंबर आहे, तुमचा ऍड्रेस आहे, तुमची सिटी, तुमचं स्टेट कोणतं आणि पिनकोड. पिनकोड जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही गुगलवरून सर्च करून आपल्या गावाचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, कुठल्याही एरियाचा तुम्ही पिनकोड मित्रांनो सर्च करू शकता. त्याच्यामध्ये असं विशेष काही गुगलवर तुम्हाला ही संपूर्ण इन्फॉर्मेशन भेटून जाते. आता ही माहिती फिल केल्यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो आता पेमेंटसाठी या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा टॅब ओपन होतो. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा पेमेंटसाठी ऑप्शन भरपूर आहे बघा, युपीआय पेमेंट करू शकतात, गुगल पे, फोन पे, काय तुमचं नेट बँकिंग असेल बघा, कार्ड पेमेंट असेल बघा, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्या फॅसिलिटी तुम्ही या ठिकाणी चूज करू शकतात मित्रांनो. ओके, नंतर बघा तुम्हाला या ठिकाणी बघा फक्त पे ऑनलाईन वरती मित्रांनो काय करायचंय, क्लिक करायचं. हे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर मित्रांनो बघा अशा प्रकारचा टॅब त्या ठिकाणी येईल. ओके, आणि तुम्हाला शेवटी पे फक्त त्याच्यावरती क्लिक करायचंय. पे वरती सपोज तुम्ही फोन पे नंबर तुमचा टाकला आणि त्या ठिकाणी तुम्ही <clears throat> पुढे प्रोसेस केलं, तुम्हाला अशी पेची रिक्वेस्ट येईल. <clears throat> मग नंतर मित्रांनो काय, या रिक्वेस्ट तुम्ही जर पेमेंट केलं तर तुमचा मोबाईलमध्ये ज्या Test Series नावाच्या कॉलममध्ये तुम्हाला मित्रांनो सगळ्या टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो बघता येणार आहेत. ओके, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ही एकंदरीत Test Series कशी जॉईन करायची, ओके, या संदर्भातील संपूर्ण प्रोसेस तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी समजून घेतलेली आहे. ओके, आता या पलीकडे जर का तुम्हाला छोटी मोठी काही मदत लागली, मला वाटतं तुम्हाला अशा प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाहीत. आता तुम्हाला ऍप डाउनलोड करण्यापासून तर Test Series जॉईन करण्यापर्यंत बघा सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेल्या आहेत मित्रांनो. या Test Series आपल्या रेल्वेची जी एक्झाम मित्रांनो, या एक्झामच्या दृष्टिकोनातून आपण तयार केलेलं आहे. ओके, याचाही तुम्हाला अंदाज आला बघा, म्हणजे टेस्ट नेमकी कोणासाठी, कशा प्रकारे जॉईन केली, या सगळ्या गोष्टी तुमच्या अगदी मित्रांनो क्लिअर झाल्या. पण यदा कदाचित तुमच्या मनामध्ये छोटी मोठी काही शंका राहिली, काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला काही हेल्प लागली तर आपल्या मित्रांनो इग्नाइट अकॅडमीचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती मित्रांनो तुम्ही मदत सुद्धा घेऊ शकता कॉल करून. ओके, तुम्हाला टीम शंभर टक्के गायडन्स मित्रांनो करेल. ओके, चला भेटूया पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.